ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान विलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज विषय घेतला आहे की आपली मुलं, मुलगा असेल मुलगी असेल, याबद्दल आपण बोलणार आहोत. तर काय बोलणार आहोत नेमकं, तर ही मुलं आजकालची जी मुलं आहेत जिथे का सुधारित सुधारित म्हणजे समजा घरची माणसं चांगल्या प्रकारे कमवतात, नोकरदार आहेत, बिझनेसमॅन आहेत वगैरे, त्यांची मुलं याबद्दलही बोलणार आहोत. तर मंडळी, आता ही मुलं जर कोणी ऐकत असतील, समजा माझा हा व्हिडिओ पाहत असतील, ऐकत असतील माझं बोलणं, त्यांनी जरा काळजीपूर्वक ऐकावं. जर मुलांना तुम्हाला मी सांगतो, जर तुम्हाला आयुष्यामध्ये काहीतरी बनायचं असेल, चांगलं माणूस म्हणून, प्रथम तुम्ही तुमच्या आई वडिलांना उलट बोलू नका. तुम्हाला माहित आहे का, ज्या वेळेस तुम्ही बोलता आई वडिलांना, आईला बोलता की तुला काही कळतच नाही, तुला काही समजत नाही का, अथवा मुल वडिलाला बोलता तुम्हाला काही समजत नाही, काय नाही, उगाच बोलता, असं झालं असं काहीतरी बोलता ना तुम्ही, हे बोलणं तुमच्यासाठी फार घातकी आहे. ज्या दिवशी तुम्ही असं बोलायला सुरुवात केली की त्या दिवसापासून तुमची अधोगती सुरू झाली. तुम्ही भलं चांगलं शिक्षण घेत असताल, काही करत असताल, तरी तुम्हाला त्या शिक्षणामध्ये यश येणार नाही पाहिजे तसं, अथवा काय करायला त्याच्यात. त्याचं कारण काय माहीत आहे का, आई वडील हे तुमच्यासाठीच करत असतात, लक्षात घ्या. ते स्वतःला खात नाहीत, स्वतःबद्दल त्यांना काही राहिलेलं नसतं, आता फक्त मुलांसाठी हा त्यांचा उद्देश असतो. आणि ज्या वेळेस तुम्ही असं बोलता ना, त्यावेळेस त्यांचं नकळतपणे त्यांचं मन दुखावल्या जातं आणि नकळतपणे त्यांच्यामधून जे ऊर्जा निघते शरीरातून, मनातून, तुमच्याबद्दल नकारात्मक, ती ऊर्जा तुम्हाला घातकी ठरवते. म्हणजे तुम्हाला तुम्ही जे काही करायला शिक्षण घेत असाल अथवा काही करत असाल तर त्यामध्ये अपयश आणते.
ते तुमचेच आईवडील असतात. हे जिवंतपणचं सांगायलोय, गेल्यानंतर तर फार कार्यक्रम बिकट होतो, पण जिवंत असताना जर तुम्ही त्यांना असं उलटं बोलत असताल, अगर त्यांचा राग राग करत असताल, तुम्ही आदर ठेवत नसाल त्यांचा, तर तुम्हाला कधीही आयुष्यात यश येणार नाही आणि तुम्ही सांगतो की सुखी होणार नाही. कदाचित माझा राग येईल तुम्हाला, पण हे सत्य गोष्ट आहे. आणि वडिलांना, तुमच्या आईला पण सांगतो, तुम्हाला पालकांना बोलतो मी, ज्या वेळेस तुम्हाला अशी मुलं म्हणतील की तुम्हाला काही कळत नाही, तुम्हाला काही अक्कल नाही, उगाच बडबड करता, कुडकुड करता, असं जर म्हणत असतील तर त्यावेळेस त्यांना सांगणं बंद करा. अजिबात सांगू नका, काही सांगू नका. ज्यावेळेस असे मुलं बोलतात ना त्यावेळेस ते वाईट मार्गाने चालले तेवढं लक्षात ठेवा. त्यांची मित्र कंपनी ही रॉंग आहे, म्हणजे वाईट संस्कारातली आहेत असं एक समजायचं. कारण चांगले मित्र मैत्रिणी जर असतील तर मुलं असे बोलत नाहीत, कारण त्यांच्यामध्ये जी चर्चा होते ते आईवडिलांविषयी जर चर्चा होत असेल तर ती चांगली मुलं त्यांच्या आईवडिलाबद्दल ते चांगलं बोलतात. मुलं बाहेरसुद्धा माझे पप्पांना खूप असे खूप खूप मेहनत करतात, खूप अमुक करतात, तमुक करतात वगैरे वगैरे. अगर आईबद्दलही माझी आई खूप हे सुंदर ख खूप खायला चांगलं करते, एवढ्यापेक्षा माझ्या घरचं सुंदर असं काही काय जे तिच्या म्हणजे आई माझी खूप प्रेमळ काय जे असं बोलल्या जातं बाहेर, चर्चा त्यांची होते. आणि ते चर्चा मग हे लोक इतर मुलं ऐकल्यानंतर त्यांना सुद्धा वाटतं आपल्या आईबद्दल वडिलाबद्दल प्रेम निर्माण होतं. आणि ज्यावेळेस रॉंग असतात ना ते बोलतात, माझ्या म्हातारा ना माझे पप्पा लय ही तर लय कुंजूस आहेत, लय असेत, पैसे देत नाहीत, अगर आई अशी ताई तशी. आईबद्दलही बाहेर जर मित्र मित्र मैत्रिणीमध्ये असं काही चर्चा होत असेल तर ते तशा चर्चामुळे हे पण आपल्या आईबद्दल वडिलाबद्दल संशय घेतात. आणि इथून पुढे मग हे घरी तसं बोलायला चालू करतात, तू असे ते तसे वगैरे, तू तुम्ही असे. कारण हे प्रतिबिंब घरी उमटतं. त्यावेळेस समजून घ्यायचं असतं आई वडिलांनी की मुलं कुठंतरी जरा मार्गा वाईट मार्गाला चाललेत अथवा त्यांचा तसा पाऊल पडतोय. ज्या वेळेस आपल्याला घरी बोलायला चालू करतात ना त्यावेळेस असं समजा की मित्रमैत्रिणी चांगले नाहीत.
चांगले मित्र मैत्रीण जर असतील तर असा प्रकार होत नाही. हे सोप्या गोष्टीत ओळखता येते. तुम्ही फक्त निरीक्षण करायचं. तुम्हाला बोलायले ना, आईला बोलले तुला काही अक्कल नाही, आईचं काम ऐकत नसतील, आईचं काही समजा करत नसतील, मग ती मोठी असतील छोटी असतील, त्यावेळेस पालकांनी आईवडिलांनी समजून घ्यायचं की हे कुठेतरी बिघडायला लागलंय, त्याच्यावर लक्ष ठेवणं गरजेचं असतं. कारण ज्यावेळेस बिघडलेलं नसतं, चांगलं असतं, त्यावेळेस आपल्या घरी पण त्याचं प्रतिबिंब चांगलंच उमटतं. आई वडिलांविषयी प्रेम राहतं, त्याचं बोलतं. अगर असं कुणीतरी त्यांना शिकवतंय, अगर कुणीतरी काहीतरी करतंय असं समजायचं असतं. म्हणजे कुठेतरी त्यांचं वातावरण, बाहेरलं वातावरण हे काहीतरी दूषित वातावरण चाललंय. तर अशा पद्धतीनं समजा समजून घेऊन त्यांना जमलं तर चांगल्या गोड बोलून, कसं बोलून समजाव म्हणजे समजवून आपला थोडासा वेळ देऊन त्यांना समजून सांगावं. कारण त्यांचं आयुष्य बर्बाद होण्याचे चिन्ह आहे, ते लक्षात घ्या. ज्या वेळेस आई वडिलांना ही अशी उलटसुलट बोलतात ना मुलं, त्यावेळेस समजायचं की ही पुढे भविष्य यांचं खराबच आहे समजा. हे काहीतरी विचित्र करणार, गुपचूप उपचित्र राहणार. अगर काही काही वेळेस काय असतं, ही वाईट मुलांच्या नादी लागून समजा प्रेम प्रकरण असे वगैरे अशा काही गोष्टीसुद्धा होऊ शकतात. आणि अशा मुलींच्या बाबतीत बोलायचं झालं तर हे प्रेमाच्या ह्या गोष्टी आईलाच जास्त करून कळतात. मुलीच्या बाबतीतलं असतं ना, ते आईला चांगलं माहीत असतं, चांगलं कळतं, पण ती पप्पापासून लपवते. खूप वेळा माझ्याकडे अशा केसेस येतात. मग गुपचूप माय लेकरं येणार माझ्याकडे, मग ती सांगणार की असं असं मुलीचं प्रकरण आहे, पण मी त्यांना म्हणत नाही काय नाही. खूप वेळा. आणि प्रत्येक मुलीचं काय चाललंय, अगर मुलगी कुठे कशी सर्व माहीत असते आईला, आईला माहीत असते. पण आई ज्यावेळेस दुर्लक्ष करते त्यावेळेस समजायचं तुमची मुलगी बिघडली. पप्पाचं तेवढं जमत नसतं, मुलीचं आईचं कसं सूत्र असतं, जमतं. ज्याचे त्याला कळतं. मुलांच्या बाबतीत पप्पांना कळतं बरचसं, कारण ते एक पुरुष असतात, त्यांनी काय दिवा लावलेला आहे हे चांगलं माहीत असतं त्यांना बी. त्याच्यामुळं कळायला लागले अशा गोष्टी तर त्याला थोडंसं आळा घालण्यासाठी, समजावून सांगण्यासाठी प्रयत्न करावा. आणि ज्यावेळेस मुलगा चिडचिड करतो, मुलगी चिडचिड करते, त्यावेळेस असे काहीतरी प्रकरणं होऊ लागलेत हे पण लक्षात ठेवायचं. अभ्यासाचं ह्यामुळे चिडचिड वगैरे होत नाही जास्त करून, लक्षात घ्या. हे असे प्रकरणं होतात. अगर कोणी त्यांनी जर पाऊल टाकलं नसेल त्या वाईट मार्गावर, तरी तशी मित्र कंपनी मैत्रीण असू शकते, त्या गोष्टी बाहेर होत आहेत.
बाहेर कॉलेजमध्ये असतील, अगर कुठं समजा इतर ठिकाणी त्यांचं त्या गोष्टीचा विचार विनिमय अगर गप्पा गोष्टी ह्या चालतात ह्या मुलांच्या, असं समजायचं. घरात चिडचिड करायला लागले की ते बऱ्याच वेळेस काय होतं, मुलगी अभ्यास करत नाही अशा तक्रारी करतात आपल्याकडे. हं? हं? मुलीचं अभ्यासात लक्षच नाही. अहो लक्ष नाही म्हणजे काय, तिचं इतर ठिकाणी लक्ष आहे तिचं, हे उघड आहे ना, आईला समजत आहे ही गोष्ट. हं? अभ्यासात लक्ष नाही म्हणजे काय, मग मोबाईलमध्ये लक्ष आहे तिचं, हं? मोबाईलमध्ये चॅटिंग करते असं समजायचं, उघड आहे ना हो. सतत ज्यावेळेस मोबाईल, आजकाल तर मोबाईल बघतात, अगर समजा मुलगी एक समजा एकटी एकटी राहिली, समजा एकटी एकटी बसते, एकटी एकटी असं समजा थांबते, बोलत नाही, घरात जास्त सहभाग घेत नाही, घरात कुठं लक्ष नाही, अभ्यासात लक्ष नाही, त्यावेळेस शंभर टक्के गोष्ट अशी असते. तासन तास समजा फोनवर बघत बसणं, अगर काही जी काय जे असेल ते असेल, सगळं बघतात, नुसतं व्हिडिओज बघतात, अगर इतर असं बघतात असं नाही आहे. खूप अभ्यास आहे त्याचा, मी पाहिलंय तसं प्रकरण पाहिले तसे म्हणून सांगालोय तुम्हाला. अशा वेळी समजा एक एक एकटी एकटी बसते त्यावेळेस शंभर टक्के कार्यक्रम होत आहे, अगर व्हायला चालू झालेला आहे. अगर मैत्रिणीच्या मै तिचं स्वतःचे नसेल तरी मैत्रिणीचं तिचं काहीतरी प्रकरणाबद्दल ती चर्चा करते त्याच्यावर. ज्यावेळेस अभ्यासात लक्ष नाही म्हणजे काय, लक्ष कुठे आहे तिचं मग, याच्यात काही सांगायच्या गोष्टी नाहीत ह्या, ऑटोमॅटिक कळायला पाहिजे आपल्याला. आणि तुम्हाला मुलांना तुम्हाला सांगतो की हेच वय असतं तुमचं जीवन सुधारण्याचं. त्यावेळेस अशा काही जी गोष्टी आता समजा तुमचे काय असतील प्रेम प्रकरणं असतील, काही असेल तुमचं काही, पण तुम्ही याच्यामध्ये जर जास्त करून लक्ष घातलं तर तुमचं देह गटणार नाही. तुमचं देह अगोदर गाठा, काय तुम्हाला बनायचंय ते ठरवा आणि त्याच्याप्रमाणे करा. ही इतर गोष्टीकडे लक्ष दुर्लक्ष. आता एक फॅशन झाली या मित्रमैत्रिणींची, काय बॉयफ्रेंड असं चाललेलं असतं. हे फ्रेंड फ्रेंडमध्ये आपला चांगला ग्रेंड होऊन जातो. मग त्याला बॉयफ्रेंड आहे, मग मला का नाही? पण असू द्या, फ्रेंड असू द्या, पण फ्रेंडमध्ये तुमचा अभ्यासाविषयी चर्चा होते का?
हं? आपल्याला काय बनायचं याचा विचार करा ना. वर्षानुवर्षे एकाच क्लासमध्ये राहता तुम्ही, हं? पुढे ढकलायचा प्रयत्न करा. देवानं बुद्धी चांगली दिलेली असते, असंच नाही आहे, सगळ्यांना बुद्धी चांगली दिलेली असते, फक्त वापर कोण कशासाठी करतो हे जरा लक्षात घ्या. तुम्हाला वापर कशासाठी करायचा आहे ते ठरवा, तुम्हाला काय बनायचं ते ठरवा. हं? असं उलटं सुलटं काहीतरी मनात काही घेऊ नका. ह्या गोष्टी तर तुम्हाला आयुष्यात होणारच आहेत, पण सध्या वेळ काय, वेळ बघा. हं? आता आपली शिकण्याची वेळ आहे, शिकण्याच्या वेळेमध्ये शिक्षण घ्यावं. हं? त्या त्या वेळेमध्ये ते ते बालपणी तुम्ही खेळलात, ठीक आहे, मान्य आहे तुम्हाला, हं? पण खेळत खेळत बी शिक्षण घेतलंच. हं? तसं आता हे थोडंसं बाजूला ठेवा, अतिरेक करू नका. आणि तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरात आई वडिलांना उलटं बोलू नका. हं? उलटं बोलू नका, तुम्हाला यश येणार नाही, लक्षात घ्या. तुम्हाला जर काहीतरी बनायचंय ना तर आई वडिलाला उलटं अजिबात बोलायचं नाही. घरी लक्ष द्यायचं, घरात जसं सांगतील तसं ऐकायला पाहिजे. हं? तुमच्यासाठी सांगतोय मी, खूप अनुभव आहेत मला या गोष्टीचे असे. हं. <clears throat> कारण तुम्ही जर आई वडिलाचा आदर राखला तर तुम्ही शंभर टक्के यशस्वी होणार आणि तुम्ही जीवनात नक्कीच काहीतरी करून दाखवणार. चांगलं, वाईट नाही, चांगलं म्हणतोय. हं? कारण ज्यांना मी आजपर्यंत अभ्यास केला की ज्यांना आईवडिलाचा आदर राखला, प्रेम राखलं, ते आयुष्यात काही ना काही बनलेले आहेत. त्यात गरिबीतली सुद्धा मुलं बनलेत. हं? रोजी रोजगार करणारे मुलं, त्यांच्या आईवडीलचे मुलं सुद्धा खूप चांगले अधिकारी झालेले आहेत, लक्षात घ्या. हं. अहो मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगतो. गोष्ट म्हणजे माझ्या लहानपणची गोष्ट आहे हे. तसा वेळ कमी आपल्याला तरी सांगतो. एक मुलगा होता रोजी रोजगार करणाराचा, पण त्या वडिलाचं मुलावर खूप एकुलता एक मुलगा होता, खूप प्रेम होतं. रोजी रोजगार करायचे, मुलांना शिकवायचे. त्याला वाटायचं की काहीतरी बनवावं, आपल्याला नाही बनता आलं तरी मुलांना तरी बनावं, अशासाठी ते शिकवत होते. मग ते लहान होतं पहिली दुसरीला, त्यावेळेस ते काळजी कशी घ्यायचे त्याला दररोज. त्यावेळेस तर आमच्या काळात चिमण्या होत्या, त्यावेळेस लाईटचा हे प्रकार काही नव्हता जास्त लहानपणी. हं? तर त्या चिमणीच्या उजेडामध्ये ती नुसते रोजी रोजगार करून यायचे संध्याकाळी मुलाला बसायचं, बघ शिक, काय शिकवलं गुरुजींनी ते म्हणून दाखव, असं कर. त्या मुलाला वाटायचं की आपले वडील शिकलेले आहेत.
मग ते मुलगा काळजीनं ते सांगितलं, मग ती दररोज वडील विचारतात आपल्याला, म्हणून ते वर्गामध्ये लक्ष द्यायचं चांगलं, चांगलं लक्ष द्यायचं. मग वडील विचारतात आपल्याला म्हणून ते पाठांतर लक्ष देऊन सगळं करायचं. मग संध्याकाळी वडील आले, जेवण वगैरे झालं, बसले वडील की मग ती सांगायचं मी शिकवलं बाईनी, हे शिकवलं गुरुजींनी, हे शिकवलं असं. आणि मग वा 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 छान आहे, मग मला वाचून दाखव, मला लिहून दाखव, असं चालायचं. ही हळूहळू याची ही पद्धत चालत राहिली. मुलगा वर्गामध्ये खूप लक्ष द्यायला, आपले पप्पा विचारतात आणि प्रेमानं पुन्हा चांगलं बोललं की शाबासकी देतात, ह्या गोष्टीसाठी त्याला सवय लागली. आणि एवढं काळजीपूर्वक ते अभ्यास करायला की दहावी झाली. त्यावेळेस आमची दहावीला म्हणजे खूप मोठं समजायचे. आता सारखं ते एवढं शिकायची गरज पडत नव्हती. दहावीवरच नोकऱ्या लागत होत्या, दहावीवर बी एड होतं आमच्या वेळेस. नोकरी म्हणजे दहावी म्हणजे खूप मोठी होती. आम्हाला चौथी बोर्ड होता, चौथीचा बोर्ड असायचा, सातवीचा बोर्ड असायचा. जसं का आता बारावीचा बोर्ड, त्यावेळेस आम्हाला चौथीपासूनच बोर्ड होते. मग हा मुलगा दहावीला पास झाला आणि मग काय झालं, कास्ट सर्टिफिकेट काढण्यासाठी तहसीलमध्ये, त्यावेळेस कास्ट सर्टिफिकेट काढण्याला तहसीलमध्ये जावं लागायचं, दहावीला लागायचं ते. मग ते काढण्यास पास झाला होता, पण पुढे साठी पुढे लागणार होतं म्हणून ते कास्टसाठी तिथं गे यायचं. मग तिथं एका कागदपत्रावर सही करावं लागली. तर वडिलाला सही करा म्हटलं ती तहसीलदार, तर ती वडिलांनी सही नाही म्हणली येत, मला अंगठा येतो. आणि अंगठा कराय म्हणजे त्यावेळेस मुलाला खूप वाईट वाटलं, कारण मुलाचा जो विचार होता की आपले वडील खूप शिकलेले आहेत म्हणून आपला अभ्यास घेतात, पण वाईट वाटलं. पण मुलगा त्यावेळेस चांगला बनलेला होता, परिपक्व झालेला होता. त्यावेळेस वाईट बी वाटलं आणि एक चांगली गोष्ट वाटलं, माझे वडील काही न शिकता माझा अभ्यास घेतला, आज मी चांगल्या प्रकारे पास झालो. म्हणजे त्याचं आदर वाटला वडिलांचा, त्याचं एकीकडे दुःख बी वाटलं शिकले नसताना आणि इकडे आनंद बी वाटत होता. हे असे तसं काही नाही की आपले शिकलेलेच आई वडील आपल्या मुलांना घडवतात, असं काही नाही. खूप असे उदाहरणं आहेत की त्यांचे अशिक्षित वडील, आई वडील, त्यांचे रोजीरोजगारी करणारे वडील वगैरे यांनी सुद्धा चांगले अधिकारी, त्यांची मुलं चांगले बनले, कारण ते मुलं आई वडिलांचा आदर, असं उलटं सुलटं बोलत नव्हते, त्यांचा आदर करीत होते, म्हणून त्यांचा आशीर्वाद त्यांना लागत होता आणि मुलं प्रगती करत होते, केलेली आहे. खूप उदाहरण आहेत, खूप बघा तुम्ही तुमच्या तुमच्यासुद्धा माहितीनुसार न शिकलेल्या आईवडिलांची मुलं ही फार मोठी बनली आहेत, अधिकारीच बनली आहेत, चांगले चांगले चांगल्या हुद्द्यावर आहेत, चांगले बिझनेसमॅन बनले आहेत. केवळ त्या मुलांनी आईवडिलाचा आदर राखला, त्यांचा आशीर्वाद घेतला म्हणून ती झाले. आज तुम्ही डिजिटल मुलं एवढे शिकलेले, सगळे आईवडील शिकलेले आहेत, सगळे सुधारणा आहे, तुम्ही फक्त आदर ठेवत नाहीत म्हणून तुमची प्रगती होणार नाही.
तुम्हाला वाईट वाटतं माझं बोललेलं, पण ती खरी गोष्ट आहे. म्हणून मी तुम्हाला एवढीच विनंती सर्वांना करतो मुलांना की तुम्ही तुमच्या आई वडिलाचा आदर करा. त्यांनी सांगितलं तसं ऐका, जरी नाही पटलं तरी त्यांचं त्यांचं मन मोडू नका. कारण त्यांचा आशीर्वाद जो निघतो ना शरीरातून, जो दुवा निघतो, हे तुमच्या प्रगतीसाठी महत्वाचं आहे. त्यांचा आशीर्वाद घ्या. हं? म्हणून तर मग पुढे काय होतं, असे तुम्ही ऐकत नाहीत, आई वडील मेल्यानंतर, मृत्यू पावल्यानंतर तुम्हाला पितृदोष लागतो. हं? हे हेच कारण आहे पितृदोष लागण्याची सुद्धा. हं? हे पितृदोष लागण्याचे कारण म्हणजे तुम्ही आत्तापासून ऐकत नाही, तुम्ही लग्न झाल्यावर कसे ऐकणार? तुमच्या बायका काय करत? तुम्ही जर आत्ताच आई वडिलाचा आदर करत नाही तर तुमच्या बायका कशा करतील? हं? तुम्ही आतापासून सवय ठेवली तर तुमच्या बायका बी ती नीट वागतील आणि तुम्हाला पितृदोष लागणार नाही. आई वडील तुम्हाला आत्ताच बी आशीर्वाद देतील आणि मृत्यू झाल्यानंतरही तुम्हाला आशीर्वाद देतील. म्हणून तुमची चांगली प्रगती होईल, तुम्ही सुखी, समाधानी आणि आनंदी व्हाल, अशी गॅरंटी मला. म्हणून एवढंच की मी काय बोललो तुम्हाला की लक्षात आलं का? आई वडिलांचा आदर ठेवा, हं? त्यांना चांगली वागणूक द्या, ते तुमच्यासाठी सर्व करतात, कष्ट करतात. हं? त्यांना खाण्यासाठी दोघांना जर नवरा बायकोचा विचार केला तर त्यांना खाण्यासाठी बस झालं, एकट्याची पुरतं सगळं. केवळ तुमच्यासाठी ह्या गोष्टी करत आहेत, कष्ट करत आहेत. हं? वन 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 करते, स्वतःला खात नाहीत, स्वतःचा विचार करत नाहीत, तुमच्यासाठी चाललंय, लक्षात घ्या. आणि तुम्ही जर असे वाईटपणाने वागत असाल तर काही उपयोग नाही त्यांचं, त्यांना सुद्धा मन म्हणजे वाईट वाटतं आणि त्याच्यामधून त्यांची ऊर्जा बाहेर जी निगेटिव्ह ऊर्जा निघते तुम्हाला घातक ठरते. लक्षात आलं का? म्हणून आजच तुम्हाला सांगतो की तुम्ही एवढं करा की आईवडिलांचा आदर राखा, त्यांना मान सन्मान द्या, नक्कीच तुम्हाला यश येईल. तर असो, याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधान.